नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. उत्पत्ती एकादशी. कार्तिक महिन्यात येणारी एकादशी ही उत्पत्ती एकादशी आहे. सर्व व्रतांमध्ये एकादशीच्या व्रताचे हे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावाने वर्तमानासह मागील जन्माचे पापेही नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष मिळत असते. ज्यांना एकादशीचा उपवास सुरू करायचा आहे ते उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करू शकता. या एकादशी तिथीला देवीचा जन्म झाला म्हणून तिला उत्पन्ना एकादशी असे म्हणण्यात येते. आपण या एकादशीचे महत्त्व आणि या एकादशीची कथा व एक उत्पत्ती एकादशीला काय करावे आणि कोणत्या आठ गोष्टीकेल्याने जीवनात आपल्या सुख व समृद्धी आणि आर्थिक संकट येणार नाहीत आणि सुख समृद्धी नांदेल यासाठी काय करायचे आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सत्ययुगात नंदीजंग नावाचा एक राक्षस राहत होता. त्याच्या मुलाचे नाव मूर होते. पराक्रमी आणि बलवान राक्षस मूरने इंद्र, वरुण, यम, अग्नी, वायू, ईश, चंद्रमा, नैऋत इत्यादी स्थानांवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले होते. त्यांच्याकडून सर्व देवांचा पराभव झाला होता. आपले दुःख घेऊन सर्वजण कैलासपती शिवाच्या आश्रयाला गेले आणि सर्व हकीकत त्यांना सांगितली. या समस्येच्या निराकरणासाठी देवाचा देव महादेवाने देवांना जगाचा रक्षक, दुःखाचा नाश करणारे भगवान विष्णू यांच्याकडे जाण्यास सांगितले. मायावी मूरने स्वर्गीय जगाचा ताब ताबा घेतला होता. सर्व देव त्याच्यापासून बचाव करण्यासाठी पळत होते. भोलेनाथाच्या आज्ञेचे पालन करून देवता श्री हरी विष्णू यांच्याकडे पोहोचले आणि त्यांनी आपले दुःख इंद्राला तपशिलावर सांगितले. देवतांना वाचवण्यासाठी वचन देऊन भगवान विष्णू युद्धभूमीवर पोहोचले. येथे मूर सैन्यासह देवांशी लढत होता. विष्णूला पाहताच त्याने त्यांच्यावर हल्ला केला. असे म्हणतात की मूर श्री हरी यांच्यातील हे युद्ध दहा हजार वर्षे चालले. विष्णूच्या बाणाने मूरचे शरीर छिन्नभिन्न झाले, परंतु वरा परंतु वराचा प्रभाव झाल्याने तो परत जिवंत होत होता. भगवान विष्णू युद्ध करताना थकले आणि बद्रिकाश्रम गुहेत जाऊन विश्रांती घेऊ लागले. राक्षस मूरही विष्णूचा पाठलाग करत तिथे पोहोचला. भगवान विष्णूच्या शरीरातून तेजस्वी रूप असलेली देवी जन्माला आली तेव्हा तो मूर राक्षस श्रीहरीवर हल्ला करणार तोच त्या देवीने त्या राक्षसाचा वध केला. भगवान विष्णूंनी देवीला सांगितले की तुझा जन्म माझ्या आवडत्या एकादशी तिथीला झाला आहे, म्हणून आजपासून तुझे नाव उत्पन्ना एकादशी असे होईल. त्या देवीमुळे राक्षसाचे जन्मोजन्मीचे पाप नष्ट होऊन त्याला मोक्ष मिळाला. म्हणून ही एकादशी पाप क्षालन करणारी म्हणून ओळखली जाते. या एकादशीला दोन्ही वेळेस उपवास करावा, शक्यतो फलाहार करावा, दैनंदिन कामे करावीत, मुखाने ओम नमो भगवते वासुदेवाय या नाम मंत्राचा मंत्रोच्चार करावा. विष्णू सहस्त्र नामाचे श्रवण किंवा पठण या दिवशी करावे. दुसऱ्या दिवशी स्नान, देवदर्शन करून देवाला नैवेद्य अर्पण करून एकादशीचा उपवास सोडावा. एकादशीच्या दिवशी संक्षिप्त भागवत ग्रंथाचे सातशे श्लोकी पारायण करावे आणि दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. यावर्षी उत्पत्ती एकादशी पंधरा नोव्हेंबरला साजरी करण्यात येणार आहे. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान नारायणासमोर दिवा लावावा आणि पिवळे फूल अर्पण करावे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पूजा करून, दुरून पूजा करून तुळशीच्या तुळशी मातेला फूल, मिठाईचा नैवेद्य अर्पण करावा. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी गरजूंना अन्न, कपडे आणि पैसे दान करावे. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी शालिग्रामला गंगाजलाने स्नान करावे. तसेच संध्याकाळी पिवळे वस्त्र अर्पण करून, पिवळे फूल अर्पण करून लक्ष्मी नारायणाची पूजा करावी. उत्पत्ती उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद मिसळून आंघोळ करावी. तसेच या दिवशी पिवळे कपडे घालावेत. यामुळे विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना केशर दुधाचा अभिषेक करावा. या उपायाने जीवनातील सर्व त्रास दूर होतात. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी केशर, हळद किंवा चंदनाचे भगवान विष्णूला टिळा लावावा. तसेच पिवळी फुले अर्पण करावीत. यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या ह्या दूर होत असतात. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून संध्याकाळी त्याच्यासमोर दिवा लावावा. या उपायाने लवकर कर्जमुक्त होत असतात. त्याच्यामुळे उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुम्ही हे उपाय नक्की करा. तर मैत्रमैत्रिणींनो, असा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच चांगल्या माहितीच्या आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.